अरे इकडून घे गाडी, इकडून घे.
अरे जाओ उधर मत जाओ ना, इधर आओ ना, अभी बात चालू है. तो मरने का इधर से गिर जाएगा पूरा वो.
एक छत्री आपली.
ये गिर रहा है, उधर से जाओ. इधर ही दब रहा है पूरा.
दादा, काय नाव आहे तुमचं?
माझा अम्मादास लिंबाजी कांबळे. मी सकाळी साडेदहा वाजता इथं आलो. त्या टायमाला बघितलं की थोडासा अं, म्हणजे हे, अं, थोडासा खड्डा होता. त्याच्यानंतर मी माझ्या वाईफला इथं के डी एम सी महानगरपालिकेमध्ये कानाच्या इलाजासाठी गेलतो. त्यानंतर मी इथं आलो, सिगरेट प्यायला, तर बघितलं तर मोठा मुसळधार पाऊस चालू होता. तर हा खड्डा दबत दबत गेला. तर मी वारंवार दोन माणसाला ते सांगून आलो, बाबा इथं काहीतरी काम करा, हे तरी करा, काहीतरी लोकांची सुरक्षा करा. तर कोणी म्हणजे लक्ष दिलं नाही आहे. त्याच्यानंतर वापस मी साडेतीन वाजता इथं आलो. इथं बघितलं ते खड्डा एकदम पडलेला होता. तर महानगरपालिकेचे माणसं आलेले होते इथं. त्यांना पण मी सांगितलं इथं बॅरिकेड लावा, जेणेकरून इथं धोका नाही व्हायला पाहिजे, जनतेसंगती खेळा खेळ असा झाला नाही पाहिजे. या गोष्टीसाठी मी त्या सरांना पण सांगितलं. डवाचे अधिकारी इथं आलते. तर आतापर्यंत साडेतीन वाजल्यापासून आतापर्यंत इथं बॅरिकेड कोणी लावलं नाही आहे. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, महानगरपालिका जनतेच्या म्हणजे जीवनासाठी खेळ करते. बस एवढं बोलतो आणि एवढंच बोलतो की महानगरपालिका की जनतेसंगती खेळ करू नका, आपलं जे काम आहे जनतेसाठी तेवढं करावा आणि ते बॅरिकेड लावा. बस एवढंच मी नम्र विनंती करतो. बस.
काय नाव आहे तुझं?
माझं नाव प्रशांत मिश्रा आहे.
प्रशांत, कुठला हा पूल आहे, काय कधी खचला?
हा पूल आता एक दोन दिवस पहिलं थोडासाच होता. नंतर आता आज परत आम्ही आणि हे दादा पण होते, हे दादांनी त्यांचं लक्ष गेलं तिथे. त्याच्यानंतर आम्हाला एवढं पहिलं नॉर्मल होतं तर एवढं काय वाटलं नाही, पण आज बघितलं तर आज जास्तच झालं आहे आणि अर्ध रोड चिरं पडलं आहे. जर ह्या ह्याच्यावर काही कारवाई या कोणी लक्ष दिलं नाही त्याच्या इथे मोठा अपघात होऊ शकतो आणि ह्याची सर संपूर्ण जबाबदारी के डी एम सीची आहे. के डी एम सीकडून काही बॅरिकेड अजून काही इथे काही झालं नाही आहे जे की करायला पाहिजे, कारण की हे काय माझा प्रशांत मिश्रा.